सिद्धनाथ व माता जोगेश्वरी यात्रेनिमित्त आयोजित केलं वडगावकरांचं भव्य आणि दिव्य मैदान. आणि या मैदानातला गट क्रमांक चौतीस पळतोय आणि चौतीस मध्ये लढा चालू आहे. कोण होतोय या ठिकाणी सीमीला पात्र? दोघात लढा चालू आहे. अलीकडा भिकाय, पलीकडा सुंदर असा लढा देतोय, परंतु अनुभव कामी आला का? घ्या पस्तीस लावून घ्या. चला सत्तेचाळीस वाले सज्ज आहेत का? सत्तेचाळीस वाले
हा झेंडा पंच गट क्रमांक पस्तीस चे बैलगाडी मालक या गाड्या लावून घ्या आणि प्रेक्षकांनी पाठीमागे या. एक वती संत वाळवण गब्बर फॅन्स क्लब निमगाव मगरांचे, दोन वती ज्योतिर्लिंग प्रसन्न रावण ग्रुप विहापूर, तीन वती आई मळाईदेव प्रसन्न निखिल बबलू बलकावडे उरवडे मोसी, चार वती स्वामी समर्थ प्रसन्न किशोर बजरंग फाळके फडतरवाडी बुध विसापूर, पाच वती माता जोगेश्वर प्रसन्न मिल्खा डमरू प्रेमी काले यशराज पाटील काले, सहा वती नाथसाहेब प्रसन्न समीर शेठ चव्हाण पैंजणवाडी अण्णा ड्रायव्हर ढवळ, सहा वरती प्रसाद मेनकर कन्स्ट्रक्शन सातारा सई रोहितदादा अणिकम थैमान ग्रुप थैमान फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य, आठ वरती गुरुदेव दत्त प्रसन्न एस एस माने एस एस मते खडक वासला पुणे आणि नवती संग्राम चव्हाण देवांश खबाले खेड.
सुमित.
हा गट क्रमांक या मैदानाचा पस्तीस सोडा चौतीसचा निकाल. गट क्रमांक चौतीसचा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून धावलेली गाडी देवांश शिवाजी जाधव रेठरे बुद्रुक अ या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेते बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.